येस, ठीक आहे की नाही?
नाही.
बोल.
अ, नागपुरात चित्र अ, नगरी होणार आहे, मोठी भेट नागपूरकरांना आहे आणि रोजगारही उपलब्ध होते.
maharashtra त मुंबईला एक दादासाहेब फाळके चित्रनगरी आहे, दुसरी चित्रनगरी कोल्हापूरला आहे आणि बरेच वर्षापासून विदर्भाचे विशेष करून माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळे साहेब, मी nagpurला एक चित्रनगरी व्हावी, आपल्याकडे खूप मोठं नैसर्गिक साधनसंपत्ती आहे, सुंदरता आहे, आर्किओलॉजिकल स्ट्रक्चर्स आहे आणि त्यामुळे इथं व्हावं हे आमचं खूप वर्षापासूनचा प्रयत्न होता. मागे आम्ही तीन चार वर्षापूर्वी देखील चार पाच वर्षापूर्वी देखील प्रयत्न केला होता आणि माननीय सुधीरभाऊ यांनी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून nagpurला एक चित्रनगरी करायचा निर्णय केला आणि मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की त्यांच्या या स्थळ निवडीमध्ये रामटेक हे पहिल्या नंबरवर आहे. रामटेकसारखी सुंदर जागा ही कदाचित कुठे नसेल. अत्यंत निसर्गरम्य परिसर आहे, वन आहे, शेकडोच्या संख्येने त्या ठिकाणी वॉटर बॉडीज आहे आणि सर्वात महत्त्वाचं की इतक्या मोठ्या प्रमाणात आर्किओलॉजिकल स्ट्रक्चर्स आहे की एक आणि सोबत मनुष्यबळ देखील आहे. तर आपल्या विदर्भातील टेलिफिल्म करणारे, मराठी करणारे, इतर सर्व जे कलाकार आहे सांस्कृतिक क्षेत्रात जुळलेले, या लोकांसाठी एक अत्यंत उत्तम एक स्थान या ठिकाणी निर्माण होईल. आणि सर्वात महत्त्वाचं त्यापेक्षाही की आता लवकरच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे या सेक्टरशी जुळलेले सर्व निर्माता, निर्देशक आणि कलाकार यांच्याशी चर्चा करून ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये क कमीत कमी त्रासामध्ये लोकांना परवानग्या कशा प्राप्त होईल या संदर्भामध्ये अनेक निर्णय घेतले आणि भविष्यात ते घेणार आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या विदर्भाची ही चित्रनगरी आपल्या विदर्भाच्या विकासासाठी एक अत्यंत महत्त्वाचा पाऊल ठरणार आहे.
आचारसंहितेपूर्वी याचं कामकाज सुरू होईल का? काही भूमिपूजन वगैरे होऊ शकते का? जागा पाहणी झाली आहे.
बघा, रामटेकला आपण एकशे सत्तावीस एकर जागा जी maharashtra शासनाची आहे, ज्याच्यामध्ये फॉरेस्टचा उल्लेख नाही आहे, अशी जागा आपण चित्रनगरीला द्यायचा प्रस्तावित केलेला आहे. दोन दिवसापूर्वी माननीय मुनगंटीवार साहेब यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली आणि लवकरच माननीय देवेंद्रजी यांनी सहमती दर्शवलेली आहे आणि मला वाटते की लवकरच घोषणा होईल आणि फक्त घोषणा नाही तर सातबारा नावात बदल करून काही निधी जो ऑलरेडी महामंडळाकडे उपलब्ध आहे त्या महामंडळाच्या निधीतून कामाला सुरुवात देखील होईल आणि मला अपेक्षा आहे की आचारसंहितेच्या पूर्वी त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे.
भाऊ, विधानसभा जवळ जवळ आली आहे, आपल्या उमेदवारीची उत्सुकता आहे. नेमका आपण कुठून लढणार आहे? शिवसेनेतून लढणार आहे की अन्य काही पर्याय आहे?
मी मुळातच शिवसेनेचा आहे आणि मागच्या सहा विधानसभेपैकी मी पाच विधानसभा ही धनुष्यबाणावर लढलेली आहे. त्यामुळे इतर पक्षातून लढण्याचा मला काही प्रश्न तर उद्भवतच नाही, परंतु तरी देखील आपण काही दिवस वाट बघा, आपल्याला या याचं उत्तर निश्चितच मिळेल. आणि शेवटी सर्व पत्ते ओपन करायचे नसतात आणि मला विश्वास आहे की काही गोष्टी हे आपण इलेवन्थ आवरला डिक्लेअर केलेलं आहे, बरं आहे, त्यामुळे त्यासाठी आप त्याची आपण वाट बघा.
पक्ष लढूनही पक्ष लढूनही आपण ताकद दाखवून दिली आहे मतदारसंघात, यावेळेस काही कसा विचार आहे?
मी खूप डेडिकेशनने मतदारसंघात काम करत आहे आणि माझी ही जी रेजिम गेली आहे, विशेष करून मागील अडीच वर्षाची, माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि मी पंधरा वर्ष जेव्हा आमदार होतो तेव्हा आमचे सरकार नव्हते. आज सर जेव्हा सरकार आली तेव्हा मी आमदार नव्हतो. आज पहिले अडीच वर्ष सरकार आली पण ते सरकार नसल्यासारखीच होती, परंतु आता जे सरकार आलेली आहे या सरकारने माझ्या मतदारसंघात इतक्या गोष्टी केल्या आणि मी स्वतः व्यक्तिगत दृष्टीने जर आपण विचार केला तर प्रचंड काम आपल्या मतदारसंघात केले आहे आणि त्यामुळे मी कुठूनही लढलो तर ऐतिहासिक मताधिक्य घेईल एवढं मला विश्व आत्मविश्वास आहे.
कुठेतरी भाजपच्या काही पदाधिकारी रामटेकमधून आपल्या उमेदवारीला विरोध करत आहे, भाजपला ती जागा मिळावी याचा विरोध आहे, त्यामुळे आपणही निकटवर्ती आहे देवेंद्रजींच्या, तर तसाही काही पर्याय असणार आहे?
नाही, याबाबत हे सत्य आहे की मी देवेंद्रजी फडणवीस आणि चंद्रशेखरजी बावनकुळे माझे अतिशय जवळचे जिव्हाळ्याचे संबंध त्यांच्याशी आहे, परंतु मी मुळात शिवसैनिक आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये शेवटी त्यांनी कुठलाही निर्णय घेतला तर ते माझ्या हिताचाच घेतील. मत माझ्या हितापेक्षा मतदारसंघाच्या हित हित महत्त्वाचं आहे आणि त्यापेक्षा maharashtra मध्ये सरकार आणण्यासाठी एक एक आमदार महत्त्वाचा आहे. आणि मला विश्वास आहे की इलेक्टिव्ह मेरिटवर ते या संदर्भात निर्णय करतील. जो जनाधार आणि जनतेचा आशीर्वाद माझ्या मागे ताकदीने उभा आहे, जे कार्यकर्त्यांची फौज माझ्या मागे ताकदीने उभी आहे, त्याचं त्याच्यावर ते योग्य ते निर्णय घेतील असं मला विश्वास आहे.
काय वाटते, किती जागा विदर्भातून आपल्या गट म्हणजे शिंदे गटाकडून मुख्यमंत्री साहेबांकडून लढवल्या जाणार आहे?
पहिले तर तुम्ही हे शिंदे गट म्हणणं बंद करा, कारण की ते शिवसेना आहे.
एक कृपा करून आपण लक्षात घ्या. आणि दुसरं की हे हा विषयावर मी भाष्य करणे योग्य नाही. वरिष्ठ पातळीवर या संदर्भामध्ये निर्णय आहे आणि इलेक्ट्रिक मेरिट शेवटी सरकार आणायचे आहे, जास्तीत जास्त आमदार आणायचे आहे आणि त्या गुणवत्तेवर या संदर्भामध्ये प्रत्येक जागेचा निर्णय होईल आणि त्याच्यातूनच maharashtra ची maharashtra त पुन्हा महायुतीचे सरकार येईल असं मला आत्मविश्वास आहे.
Thank you.
धन्यवाद.